Hello friend, welcome back to my video. आज आपला नागपूरमध्ये तिसरा दिवस आहे आणि आपले काही राहिलेले जे स्पॉट आहेत ते फिरण्यासाठी आता आपण निघत आहोत. आता आपण आलो आहे ड्रॅगन पॅलेसला आणि बोर्डने आपलं welcome तर केलं आहे. आणि हे बघा, ड्रॅगन पॅलेस इथे किती मस्त दिसतोय, खूपच छान.
बहिणीचं राज्य होतं तेव्हा, तर असं वाटायचं आपणच राजे.
पंचशिलीचा झेंडा बघा कसा फडकतोय. ड्रॅगन पॅलेसला जाताना बघा, रस्त्याच्या दोन्ही साईडने मस्त दुतर्फा झाडं लावलेली आहेत. त्याच्यामुळे ऊन एवढं पडलंय तरी पण त्याची तीव्रता आपल्याला जाणवत नाहीये. आणि आहे ड्रॅगन पॅलेसचा एंट्रन्स. ऊन बघाल तुम्ही, एकदम भयानक ऊन पडलंय, भयानक म्हणजे भयानक. आणि हा आहे ड्रॅगन पॅलेस. पंचशिलेचे झेंडे बघा किती मस्त लावलेले. इकडे चप्पल घालून जाता येत नाही आणि चप्पल ठेवायला इथे व्यवस्था केलेली आहे. हा जो ड्रॅगन पॅलेस आहे हा जापनीज लोकांनी बांधलेला आहे. वास्तू बघा किती सुंदर वाटते आणि ही जी स्टाईल आहे बांधकामाची, ही जापनीज स्टाईल आहे. गरमी खूप आहे, पाय खूप जास्त जळतात. आणि हे बघा, विहारामध्ये बघा सुंदर अशी गौतम बुद्धांची मूर्ती आहे आणि लोक मेडिटेशनसाठी बसलेत. संविधानाची सुद्धा प्रतिकृती आहे. झुंबर या पॅलेसला चार चांद लावतायत. बुद्धांच्या मागे ही आपण जी अक्षरं बघतोय ही जापनीज लँग्वेज आहे. आणि आपण ते डेकोरेट बघा किती छान पद्धतीने केलंय. वरती तुम्ही वास्तूचा रूप बघू शकता. हा पूर्ण ट्रायंग्युलर पद्धतीचा आहे. या साईडला कुठल्याही प्रकारच्या भिंती नाही आहेत, पूर्ण स्लायडिंग्स आहेत आणि पूर्ण ओपन आहे, पूर्ण ओपन होतं. वास्तूच्या डाव्या साईडला मस्त असं फाउंटन आहे, तिथून वरून व्ह्यू बघायचा, सुंदर वाटतं आणि शांती आहे इथे. बारकाईने तुम्ही जर ऐकलात तर तुम्हाला पक्ष्याचा किलबिलाट सुद्धा ऐकायला येऊ शकतो. विहाराच्या बाहेर अशी मोकळी जागा आहे आणि त्या जागेतून पूर्णपणे विहाराला आपण प्रदक्षिणा घालू शकतो. हे बघा, पूर्ण असं आपण विहाराला गोल फिरू शकतो. बॅक साईडला एकदम थंड हवा सुटले आणि इथला जो फ्लोअर आहे तो पण खूप थंड आहे.
एकदम दाट झाडी आहे इथे, त्याच्यामुळे येणारा वारा पण थोडासा हलकासा थंड आहे. ते वातावरण एवढं बाहेर गरम आहे तरी पण इथे जरा थंड. ड्रॅगन पॅलेसच्या बाहेर बघा किती सुंदर अशी ग्रीनरी आहे, पूर्ण अशी झाडी आहे, दाट झाडी. आणि इकडे पण छान असा बगीचा केला आहे. आणि प्रत्येक विहाराच्या बाहेर एक बोधिवृक्ष असतोच. आणि हा बघा बोधिवृक्ष छान असं आहे. या मोकळ्या जागेत लोक बघा छानपैकी मस्त कोणी नाश्ता करतंय, कोणी जेवण करतंय. सगळे वेगवेगळे ग्रुप आलेले आहेत. दादा कुठून आले तुम्ही?
आम्ही आलो छत्रपती संभाजीनगर.
अच्छा अच्छा. मित्रांनो बघा, हे ड्रॅगन पॅलेसच्या मागे हे मेडिटेशन सेंटर आहे. खूप छान असं सेंटर आहे.
म्हणजे 50-30 लोकांची. त्यात कोणी बाहेरचे गेस्ट.
जर तुम्हाला इथे यायचं असेल मेडिटेशन करायला तर ऑनलाईन याला नंबर लावावा लागतो आणि त्यांचा नंबर पण आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. जर कोणाला यायचं असेल त्यांनी नक्की इथे या. खूप मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला चुकून बोललो होतो की हे ड्रॅगन पॅलेस दिसतंय, पण हे ड्रॅगन पॅलेस नसून हे आंबेडकर भवन आहे. गाडी एंट्री करता करता मी तुम्हाला ड्रॅगन पॅलेस बोललो होतो. हे आहे आंबेडकर भवन आणि वरती पंचशिलेचा झेंडा लावलेला होता आणि मगाशी मी ते सुद्धा बोललो होतो. बाबासाहेब आंबेडकर भवनच्या समोरच अशोक स्तंभ आहे. अशोक स्तंभाचं उद्घाटन कधी झालं याची सगळी माहिती याच्यावर दिलेली आहे. आणि हा आहे आंबेडकर भवनाचा समोरचा व्ह्यू, खूपच सुंदर आहे. आणि समोर एकदम पंचशिलेचे झेंडे लावलेत एंट्रन्सलाच. इथे येताना सुद्धा पॉझिटिव्ह एनर्जी वाटते. खूप छान असं वातावरण आहे इथे, एकदम मोकळं आहे, शांतता खूप आहे इथे. ड्रॅगन पॅलेसला पण बघितलं, तिथं पण खूप चांगली शांतता होती.
या स्मारकाच्या
त्याच्या साईडला सुद्धा एक बोधिवृक्ष आहे. आतमध्ये बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बसलेली प्रतिमा आहे आणि अशी बसलेली प्रतिमा मी उत्तर प्रदेशमध्ये बघितली होती. आणि वास्तूचं वरचं रूप बघा, पूर्णपणे मोकळी आहे, मेडिटेशनसाठी जागा असावी. मित्रांनो, मी इथे जर बोललो तर माझा आवाज मलाच परत परत डबल डबल ऐकायला येतोय. मित्रांनो, हे जे वरती गोल दिसतंय ना, त्याच्या एक्झॅक्ट खाली मोबाईल ठेवून जर सेल्फी काढली तर खूप चांगला फोटो येतो. आणि आम्ही त्याचे फोटो पण काढले आणि व्हिडिओ पण काढले. खूप छान, म्हणजे खूपच छान वास्तू तयार केलेली आहे.
मावशी, तुम्ही किती वर्षापासून काम करता इथे? 10 वर्ष. आणि वास्तू कधी बांधले?
2013.
2013 पासून तुम्ही इथेच आहेत का? अच्छा. किती पर्यटक येतात दररोज?
तरी येतात 1000, 2000.
अच्छा, म्हणजे लोकांची इथे भीड आहे.
भीड राहते.
Okay okay okay. मित्रांनो, आपण नागलोकला आलोय आणि एंट्रन्सला बघा पंचशिलेचा किती मस्त झेंडा आहे. आणि इथून आपण एंट्री केल्यानंतर गौतम बुद्धांचा स्टॅच्यू दिसतोय. खूप सुंदर मूर्ती आहे. चलो, आपण गेटच्या आतमध्ये आल्यावर तुम्ही बघा गौतम बुद्धांची किती मोठी उभी मूर्ती आहे आणि काय सुंदर मूर्ती आहे. पूर्ण सोनेरी मूर्ती आहे, सोनेरी. आणि भरपूर सारे लोक आले तिथे. नागपूर आल्यानंतर अवश्य नागलोकला भेट द्या. आणि गार्डनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा स्मारक आहे. आणि आपण जसं जसं मूर्तीच्या जवळ चाललोय तसं मूर्तीचं रूप अजून जास्त खुलत चाललंय. गौतम बुद्धांची उभी असलेली मूर्ती सहसा बघायला भेटत नाही, पण नागलोकमध्ये इथे आहे.
स्मारकाच्या उजव्या साईडला
बुद्ध सूर्य विहार आहे आणि बऱ्याच बुद्धाच्या प्रतिमा इथे लावल्या.
आणि बुद्ध सूर्यविहार.
विहारामध्ये गौतम बुद्धांची मध्ये मूर्ती पहा, किती छान अशी मूर्ती आहे. आणि काही लोक मेडिटेशनला बसलेत. खूपच सुंदर मूर्ती आहे. नागलोकमध्ये एंट्री केल्या गेल्यास उजव्या साईडला एक शॉप आहे आणि तिथे गौतम बुद्धांच्या प्रतिमा विकण्यासाठी ठेवल्यात. तसेच पुस्तकं सुद्धा आहेत इथे पहा. आणि विविध प्रकारचे लॉकेट्स आणि बऱ्याचशा शोभेच्या वस्तू इथे आहेत. जसे मातीची बुद्धाची मूर्ती, तसेच मेटलची बुद्धाची मूर्ती, फायबरची बुद्धाची मूर्ती, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत इथे. आणि बऱ्याचशा शोभेच्या वस्तू आहेत बघा इथे. इथे विविध प्रकारचं ध्वनी तरंग उत्पन्न करणारे इन्स्ट्रुमेंट पण इथे. बघा, जशी आपल्या घरामध्ये जी बुद्ध मूर्ती आहे तशीच इथे एक बुद्ध मूर्ती आहे विकायला. आणि बघा इथे पण सुंदर सुंदर अशा बुद्ध मूर्ती आहेत. तुला काही बुद्ध मूर्ती, शोभेच्या वस्तू किंवा पुस्तकं खरेदी करायची असेल तर आपण इथून खरेदी करू शकतो. खूप चांगला संग्रह आहे यांच्याकडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि गौतम बुद्धांची छान अशी इथं मूर्ती आहेत. चांगलं कलेक्शन आहे इथे. मेटलचे अशोक स्तंभ पण इथे आहेत आणि लाकडी अशोक स्तंभ पण इथे आहेत. रिक्वायरमेंटनुसार जे काही आपल्याला पाहिजे असेल ते आपण इथे घेऊ शकतो. चलो चलो, इथं अभिज्ञाने पण थोडीशी शॉपिंग केलेली आहे.
त्याला पकडून ठेव.
आवडलं का तुला?
खूप क्यूट.
हा. मित्रांनो, हा आहे रिसेप्शनसाठी केलेला स्टेज आणि त्याचं डेकोरेशन बघा किती सुंदर आहे. इथे फक्त रिसेप्शन होणार आहे आणि जेवढ्या विधी आहेत त्यासाठी इथे केलेलं आहे. जेवणासाठी हा सेटअप तयार केला आहे, एकदम क्लासिक आहे बघा.
कार्य म्हणून अर्पण करतोय आणि निश्चितच आपण आपल्या आदर्शांचे सुद्धा शुभाशीष अशा मंगल पाहिजे बरं का.